की फेसबुक, इंस्टाग्राम अचानक कसं काय बंद झाला? फेसबुक, इंस्टाग्राम बंद होण्याचा इश्यू असा आहे, अचानक म्हणजे तंत्रज्ञान अडचणीमुळे म्हणा किंवा कुठलाही लॉगिंग एक्सपायर ह्याच्यामुळे फेसबुक बंद पडले असं सांगण्यात आलं आहे. आणि सर्व त्याच्यामध्ये काही घाबरले की सगळ्याला वाटतं की आमचं अकाउंट काही हॅक झालं का? हॅक वगैरे काही झालेलं नाही मित्रांनो. ह्याच्यामध्ये फक्त तुम्हाला घाबरण्याची बिलकुल आवश्यकता नाही. तुमचं अकाउंट एकदम सेफ आहे आणि तंत्रज्ञानाच्या काही अडचणीमुळे हा तुम्हाला प्रॉब्लेम होतो आहे. इंस्टाग्राम म्हणा, आज चांगल्या चांगल्या प्लॅटफॉर्मवर म्हणजे जर आज बंद होत असेल तर ही मोठी गोष्ट आहे. पण तुम्हाला ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं तुमचं अकाउंट एकदम सेफ्टी आहे. तांत्रिक अडचणीमुळे हा मोठा इश्यू झालेला आहे असं म्हटलं तरी चालू शकतं आहे. आणि ही सगळ्यात मोठी बातमी, सगळ्यात मोठी बातमी की हा फेसबुक बंद झालं आहे, इंस्टाग्राम बंद झालं आहे. ह्याच्यात तुम्हाला बिलकुल कुठलंही घाबरू नका. फेसबुक चालू होऊ शकते सकाळी किंवा रात्री पण होऊ शकते. तांत्रिक अडचणी म्हटलं <coughs> प्रत्येक ह्याच्यामध्ये असतात आणि फेसबुकवर एवढे करोडो लोक फेसबुक यूज करतात, इंस्टाग्राम म्हणा. आणि आज चाहते सोशल मीडिया, फेसबुक, इंस्टाग्राम चाहत्यांना आज आज एवढं टेन्शन झालं असेल की अचानक कसं काय फेसबुक बंद झाले, हा एक मोठा प्रश्न सर्वांना उपस्थित झाला आहे. पण ह्याच्यामध्ये एक खरा उद्देश म्हटलं तर आज ज्या लोकांनी 5-5, 10-10 वर्ष फेसबुक अकाउंट ओपन केले होते आणि ते लॉगिंग एक्सपायर झालेले होते, तर त्याच्यामुळे बी हा प्रॉब्लेम येऊ शकतो. काय होतं, लॉगिंग एक्सपायर होते आणि इंस्टाग्राम म्हटलं आणि फेसबुक हे दोन्ही एकच असते, कारण दोन्हीला एक लॉगिंग, फेसबुक म्हणजे मेटाचंच आहे आणि इंस्टाग्राम बी, ह्या दोन्ही बी एकाच कंपनीचा असल्यामुळे हा दोन्हीला सोबतच हा प्रॉब्लेम मेन झाला आहे. टेन्शन घ्यायची कुठलीही गरज नाही. तुमचं अकाउंट एकदम सेफ्टी आहे आणि तुमचं अकाउंट म्हणजे कुणी हॅक केलं नाही. लोकांना एक संशय आला असेल की आमचं अकाउंट हॅक झालं आहे का आणि काही समस्या आली का? ह्याच्यात काही हॅकचा विषय नाही. हे तुमचं अकाउंट चालू होऊ शकतं आहे, कुठलीही अडचण आलेली नाही. आणि फेसबुक तुमचंच नाही तर हे सर्वांचं भारतात पूर्ण आपल्या फेसबुक बंद झालेलं आहे मित्रांनो. ह्याच्यामुळे तुम्हाला कुठलीही घाबरायची गरज नाही, कुठलीही काही गरज नाही. आणि तुम्हाला असंच अपडेट आमच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतील. आणि यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला हमेशा आता फेसबुक आता बंद झाले तर पहिले अपडेट आमच्या पब्लिक सिटी न्यूज चॅनलकडून तुम्हाला दिली जाते. त्याच्यामुळे अशाच अपडेट नवीन म्हणा इंस्टाग्रामबद्दल, जे आता व्हॉट्सअप काही दिवसात व्हॉट्सअपसुद्धा बंद होऊ शकते. आणि हे कोण करतं आहे, हे काही इश्यू असतात, टेक्निकल इश्यू असतात, आपल्या मराठी भाषेमधलं तांत्रिक समस्या असतात, काही अडचणी असतात, त्याच्यामुळे हे फेसबुक बंद झाले. आणि सगळे लोक म्हणजे परेशान झाले असतील की फेसबुक अचानक कसं बंद झालं आहे आणि कशामुळे झाले आणि त्याचं कारण काय, हे अजून लोकांना माहिती नाही. पण ह्याच्यात बिलकुल काही घाबरू नका मित्रांनो, एवढं काही टेन्शन घेण्याची आवश्यकता नाही आहे. फेसबुक तुमचं पक्कं चालू होणार, सकाळपर्यंत होणार म्हणजे होणार. म्हणजे टेक्निकल ह्याच्यावर लाखो करोडो लोक फेसबुक यूज करतात आणि सगळं आवाज पोहोचवण्याचं साधन सोशल मीडिया म्हणा, इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूबसारखे. आणि ह्यांच्यावर कसं आहे, जास्त ताण असल्यामुळे हे बंद होतात. आणि आता ह्याच्यामध्ये तांत्रिक समस्या म्हटलं तर थोडंफार अजून त्याच्यामध्ये काही हे होऊ शकते समस्या म्हणा, त्याच्यावर काहीतरी फेसबुक टीम, लिगल टीम त्याच्यावर काहीतरी ॲक्शन घेऊन कुठलं तरी काहीतरी सपोर्ट टीम काहीतरी त्याच्यात अजून बदल करेल असं मला वाटतंय. कारण जुने भरपूर अकाउंट असतात 10-10 5-5 वर्षाचे, तर त्याला एक्सपायरी म्हणतात ना, आपण जर एखादी वस्तू खरेदी केली त्याला एक्सपायर, तशा प्रकारे याच्यामध्ये लॉगिंग एक्सपायर होत आहे. आणि पहिली बातमी आमच्या पब्लिक सिटी न्यूजवर आहे. तुम्हाला कशी माहिती, कशामुळं बंद झालं हे पूर्ण आम्ही माहिती पोहोचवण्याचं काम केलं आहे आणि पोहोचणं आपलं काम आहे आणि जनतेला कळलं पाहिजे. व्हिडिओ शेअर करा म्हणजे तुमच्या मित्रमंडळींना पण समजेल की फेसबुक कशामुळे बंद झालं आहे आणि काय झालं आहे. हे व्हिडिओ एवढ्या रात्री म्हणजे बनवायचा उद्देश हे की आपल्या पब्लिकला जर आमच्या चॅनलच्या माध्यमातून कळलं की फेसबुक कशामुळे बंद पडले, ते आम्ही ह्या चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओमधून आम्ही सांगण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला जर व्हिडिओची क्वालिटी कमी वाटत असेल तर तुम्ही क्वालिटी हाय क्वालिटी करून पाहू शकता. तर अशा प्रकारे काही घाबरायची गरज नाही मित्रांनो, बिंदास, तुमचं अकाउंट सेफ आहे, तुम्ही सेफ आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा. एवढं लोक बघताय, लाईक करा एक. ओके.